नमस्कार, आपली दिवाळी फराळ सिरीज सुरू आहे. आज आपण एक किलो रव्याचे अचूक प्रमाणात पाकातले रवा लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. अतिशय मऊसूद, चविष्ट आणि तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू बनून तयार होतात. पाकातले रवा लाडू म्हटलं की सर्वांना टेन्शन येतं ते पाकाचं. मैत्रिणींनो, टेन्शन घेऊ नका. आज आपण अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने पाकातले रवा लाडू कसे बनवायचे, जरी तुमचा पाक चुकला तरी सुद्धा तो दुरुस्त कसा करायचा, पाक कच्चा राहिला तर काय करायचं, अगदी छोट्या छोट्या टिप्स तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहे. वजनी आणि वाटीचं दोन्हीही प्रमाण दिलेलं आहे. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथं मी एक किलो बारीक रवा घेतलेला आहे. घरातील कोणत्याही वाटीने किंवा एखाद्या छोट्याशा पातेल्याने तुम्ही हे प्रमाण घेऊ शकता. तर इथं मी छोटं पातेलं घेतलेलं आहे. पातेल्याचं वजन मी मायनस करून घेतलेलं आहे. सपाट भरलं तर बरोबर दोनशे पन्नास ग्राम म्हणजे एक पाव रवा भरतो. असे चार पातेले मी रवा घेतलेला आहे. नाही समजलं टेन्शन घेऊ नका, आणखी सोपं करून सांगते म्हणजे तुमच्या बरोबर लक्षात येईल आणि तुमचं प्रमाण कधीही चुकणार नाही. जेव्हा तुम्ही एक किलो रवा बाजारातनं विकत आणता त्याचे बरोबर एक समान चार भाग होतील असं भांडं आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजेच त्या भांड्याने आपल्याला रवा, साखर, तूप आणि पाण्याचं अगदी योग्य प्रमाण आपल्याला घेता येईल. बरोबर चार सपाट पातेले इथं मी बारीक रवा घेतलेला आहे. रवा आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे. जेव्हा आपण Ravyache Ladu बनवतो तेव्हा बारीक रवाच आपल्याला घ्यायचा आहे. आता साखरेचं प्रमाण बघूया. आधी वजनी प्रमाण बघूया. तर इथं मी आठशे पन्नास ग्राम साखर घेतलेली आहे. तुम्ही नऊशे ग्राम सुद्धा साखर घेऊ शकता. आता ज्या पातेल्याने आपण रवा मोजला होता त्याच पातेल्याने बरोबर अडीच पातेलं साखर भरलेली आहे. एक किलोसाठी आठशे पन्नास ग्राम साखर अगदी योग्य प्रमाण आहे. आता तुपाचं प्रमाण बघूया. तर इथं मी साजूक तूप घेतलेलं आहे. वजनी प्रमाण दोनशे ग्राम मी इथं तूप घेतलेलं आहे. वितळून घेतलं तर बरोबर सपाट पातेलं आपलं तूप इथं भरलेलं आहे. ज्या पातेल्याने आपण रवा घेतला त्याच पातेल्याने आपल्याला तुपाचं प्रमाण सुद्धा घ्यायचं आहे. चला तर रवा भाजायला घेऊया. गॅसची फ्लेम चालू केलेली आहे. कढई गरम झाली की गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे. दोन चमचे मी तूप शिल्लक ठेवलेलं आहे, बाकी सर्व तूप मी रव्यामध्ये घातलेलं आहे. आता हळूहळू आपल्याला रवा सतत मिक्स करत भाजून घ्यायचा आहे. इथे मी एकदाच तूप घातलेलं आहे, तुम्ही टप्प्याटप्प्यांमध्ये सुद्धा तूप घालू शकता. दोन मोठे चमचे मी तूप शिल्लक ठेवलेलं आहे. रवा भाजताना इतर कोणतंही काम करू नका. रवा आपल्याला वेळ देऊन व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. Ravyache Ladu बनवताना जितका पाक महत्त्वाचा आहे तितकाच महत्त्वाचा आहे व्यवस्थित रवा भाजून घेणे. तुम्ही रवा व्यवस्थित भाजला की तो छान फुलतो आणि पाक सुद्धा व्यवस्थित शोषून घेतो, त्यामुळे रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत गॅसची फ्लेम मीडियम ठेवून जोपर्यंत रव्याला बदामी रंग येत नाही आणि रवा मस्त फुलत नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत बरोबर बारा मिनिट झालेले आहे.
रवा भाजताना छान खमंग सुवास यायला सुरुवात झालेली आहे. रंग तुम्ही बघू शकता, मस्त बदामी झालेला आहे. यापुढेही आपल्याला आणखी पाच ते सहा मिनिट रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. रवा आता आपल्याला लो फ्लेमवरच का भाजून घ्यायचा आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तो एकसारखा भाजला जातो, रवा कच्चा राहत नाही, कढईला चिकटत नाही. लो फ्लेमवर सतत परतत राहिल्यामुळे रवा करपण्याचं सुद्धा टेन्शन येत नाही, त्यामुळे लो फ्लेमवरच आपण रवा भाजून घेऊया. रव्यामध्ये आपण तूप घातलेलं आहे. तूप रव्याने पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे. कुठेही गाठी गुठळ्या आपल्याला रव्यामध्ये दिसत नाही. रवा आपला व्यवस्थित भाजून झालेला आहे. भाजताना हात पटापट सरकतो, म्हणजेच तो मस्त हलका फुलका सुद्धा झालेला आहे. तुमच्या हाताला जाणवेल इथं आपला रवा भाजून झालेला आहे. सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत बरोबर वीस मिनिट झालेले आहेत. लो फ्लेमवर रवा मी व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. गॅस बंद करूया. एखाद दोन मिनिट इकडे तिकडे होऊ शकता. चला तर आता पटकन आपण पाक तयार करायला सुरुवात करूया. तर इथं मी कढईमध्ये अडीच पातेले साखर घेतलेली आहे. वजनी प्रमाण आठशे पन्नास ग्राम साखर घ्यायची आहे. नऊशे ग्राम सुद्धा घेऊ शकता. साखर पूर्णपणे पसरवून घ्यायची, त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. ज्या पातेल्याने रवा घेतला त्याच पातेल्याने आपल्याला एक सपाट पातेलं पाणी घ्यायचं आहे. आणखी दुसरी पद्धत, पाण्याचं प्रमाण कसं घ्यायचं, साखर पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये घातल्यानंतर ती पूर्ण पसरवून घ्यायची. साखर पूर्णपणे बुडेल इतकंच पाणी आपल्याला घालायचं आहे. पाण्याचा अंदाज चुकत नाही. जी पद्धत योग्य आणि सोपी वाटेल ती तुम्ही वापरू शकता. गॅसची फ्लेम सुरुवातीला हाय ठेवायची. साखर विरघळून घेऊया. एक ते दीड मिनिटामध्ये या मिश्रणाला उकळी येते. साखर व्यवस्थित आपल्याला विरघळून घ्यायची आहे. आता या मिश्रणाला उकळी आलेली आहे. अजूनही गॅसची फ्लेम मी मोठीच ठेवलेली आहे. साखरेमध्ये बऱ्यापैकी घाण असते, त्याला मळी म्हणतात, ती आपल्याला काढून घ्यायची आहे. त्यासाठी इथं मी तीन चमचे दूध घेतलेलं आहे. इथं मी दूध कच्चंच घेतलेलं आहे, म्हणजे न तापवता आपल्याला दूध घ्यायचं आहे. तीन पोहे खाण्याचे चमचे मी दूध घातलेलं आहे. आता व्यवस्थित पाक आपण मिक्स करून घेऊया. दूध घातल्यानंतर जी काही साखरेमधली मळी किंवा कचरा असतो तो काढून घ्यायचा. दूध घातल्यानंतर तो आपोआप वर येतो, बघू शकता. चहा गाळायच्या किंवा एखाद्या गाळणीने आपल्याला हा कचरा काढून घ्यायचा आहे. आता हे बघून मला एक गोष्ट लक्षात आली, जेव्हा आपण कोणताही गोड पदार्थ किंवा चहा बनवतो त्यामध्ये आपण साखर घालतो, तर किती प्रमाणामध्ये आपल्या पोटामध्ये ही मळी किंवा कचरा जात असेल अंदाज तुम्ही घेऊ शकता. पण ठीक आहे, रोज आपण पाक बनवून तर काही पदार्थामध्ये घालू शकत नाही. जे चाललंय ते बरोबर चाललं आहे असंच म्हणू शकतो. यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून तुम्ही मला नक्कीच सांगू शकता. चला पाकावर लक्ष देऊया. गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे. जेव्हा आपण मळी काढतो तेव्हा गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. मळी काढण्याच्या नादामध्ये पाक पुढे जाण्याची शक्यता असते, त्यामुळे खूप लक्षपूर्वक आपल्याला हा पाक तयार करायचा आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. जी मळी असेल ती मी पूर्णपणे काढून घेतली. तुम्ही बघू शकता सुरुवातीला पाकाचा रंग कसा होता आणि तो कसा झालेला आहे. अगदी क्लिअर असा पाक आपला तयार झालेला आहे. व्यवस्थित मिक्स करूया. आता आपण चेक करूया.
पाक इथे मी एका प्लेटमध्ये थोडासा काढून घेणार आहे. पाक थोडासा थंड होऊ द्यायचा. गरम पाक असताना तो अजिबात चेक करू नका, तुम्हाला अंदाज येणार नाही. थोडा वेळ त्याला थंड होऊ द्यायचा, त्यानंतर आपल्याला चेक करायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि सतत मिक्स करत आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा आहे. इथे सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत बरोबर सात मिनिट झालेले आहे. पाक थोडासा मी थंड होऊ दिला. हाताने चेक करूया, बऱ्यापैकी एक तार याची तुटत आहे, मात्र पाहिजे तितकी ती स्पष्ट दिसत नाही, त्यामुळे एक मिनिट आणखी शिजवून घेऊया. पाक चेक करण्याची दुसरी पद्धत, शेवटचा जो थेंब असतो तो एक तार दिसला पाहिजे. इथं आपला पाक व्यवस्थित झालेला आहे, स्पष्टपणे एक तार त्याची तुटत आहे. इथे आपला परफेक्ट असा एक तारी पाक तयार झालेला आहे. आता पटकन गॅस बंद करूया. पाक तयार होण्यासाठी मला बरोबर आठ मिनिट लागलेले आहेत, एखाद दोन मिनिट इकडे तिकडे होऊ शकतो. आता यामध्ये मी दोन चमचे तूप घालणार आहे. आता यामध्ये मी दोन चमचे साजूक तूप घातलं. तूप आपल्याला थंड घालायचं आहे, वितळलेलं तूप घालू नका. तूप घातल्यानंतर पाक पुढे जाण्याची प्रक्रिया थांबते, यालाच पाक मोडणे असं म्हणतात. पद्धत जर तुम्ही वापरली तर पाक कधीही चुकत नाही, लाडू कडक होणार नाही, पाक पुढे जाणार नाही. पाक एकतारी झाला की त्यानंतरच आपल्याला यामध्ये दोन चमचे तूप घालायचं आहे. आता गरम गरम पाक असतानाच आपल्याला भाजलेल्या रव्यामध्ये घालायचं आहे. अजिबात वेळ करू नका. जितका पटकन तुम्हाला हा पाक रव्यामध्ये घालता येईल तितका पटापट आपल्याला घालायचा आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. सुरुवातीला जरी तुम्हाला हे मिश्रण पूर्णपणे पातळ दिसत असलं तरी सुद्धा आपलं प्रमाण अगदी योग्य आहे. टेन्शन घेऊ नका, जसजसा वेळ जाईल तसतसं ते व्यवस्थित घट्ट होतं आणि लाडू करण्याजोगं ते आपलं तयार होतं. रवा आपण व्यवस्थित भाजून घेतलेला आहे, त्यामुळे पाक तो व्यवस्थित शोषून घेतो. पाच मिनिटांनंतर मी हे मिश्रण पुन्हा एकजीव करून घेतलं. तुम्ही बघू शकता सुरुवातीपेक्षा थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता दीड ते दोन तास आपल्याला हे मिश्रण पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. जर पाक कच्चा राहिला तर अशा वेळी काय करायचं, थोडंसं मिश्रण आपण एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं. मिश्रण थोडंसं असल्यामुळे ते पटकन थंड होतं आणि आपल्याला अंदाजसुद्धा येतो. प्लेटमधलं मिश्रण थंड झालं की त्याची गोळी करून बघायची. व्यवस्थित त्याची गोळी झाली की समजायचं की आपलं मिश्रण व्यवस्थित झालेलं आहे. आणि जर मिश्रणाची व्यवस्थित गोळी झाली नाही की आपल्याला हे मिश्रण पुन्हा दोन ते तीन मिनिटाकरता परतून घ्यायचं आहे. एकदा का मिश्रण कोरडं झालं की तुम्ही त्यानंतर काहीच करू शकत नाही, त्यामुळे मिश्रण आपल्याला ओलसर असताना दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं. केव्हा परतून घ्यायचं, जेव्हा आपला पाक कच्चा राहिला, व्यवस्थित लाडू बनवता आले नाही तेव्हा. इथे बरोबर दोन ते अडीच तास झालेले आहेत. व्यवस्थित मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. अगदी खव्यासारखं मौसूद हे मिश्रण तयार होतं. एक छोटा चमचा वेलदोडा पावडर आणि थोडीशी चिमूटभर जायफळ पावडर घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
वेलदोडे मी मिक्सरला सालीसकट फिरवून घेते, त्यामुळे त्याची साल शिल्लक राहते, त्यामुळे मी हे गाळून घेतलेलं आहे. आता तडका पॅनमध्ये मी दोन चमचे तूप गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर काजू आणि बदामचे बारीक तुकडे कट करून घेतलेले आहे. ड्रायफ्रूट्स घालणं टोटली ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता, नसेल आवडत तर स्किपसुद्धा करू शकता. एक ते दोन मिनिट परतून घ्यायचे आहे. आता आपल्याला मिश्रणामध्ये घालायचे आहेत. सर्व साहित्य आपल्याला हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. आणि जर तुमचं मिश्रण पूर्णपणे कोरडं झालं असेल, त्याचा लाडू व्यवस्थित वळता येत नसेल तर त्यामध्ये तुम्ही दोन चमचे तूप गरम करून घालू शकता. त्यानंतर मिश्रण थोडं थोडं प्रमाणामध्ये मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. बाइंडिंग छान येतं, लाडू मऊसूद बनून तयार होतात आणि पटापट लाडू वळता येतात जर मिश्रण कोरडं झालं असेल तेव्हा. इथं आपलं मिश्रण अगदी योग्य झालेलं आहे. गार्निशिंगसाठी इथं मी पिस्त्याचे काप आणि मनुका घेतलेले आहेत. लाडू एकसारख्या आकाराचे यावे त्यासाठी इथं मी एक छोटीशी वाटी घेतलेली आहे. त्यानंतर पिस्त्याचा एक काप आणि मनुका घेऊन हलक्या हाताने आपल्याला मिश्रण वाटीमध्ये भरून घ्यायचं आहे. हलक्या हाताने वाटीमध्ये मिश्रण दाबून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मनुका आणि पिस्ता व्यवस्थित सेट झालेला आहे. लाडू आपल्याला हलक्या हाताने वळवून घ्यायचा आहे. मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे, त्यामुळे लाडू वळताना जास्त वेळ लागत नाही. त्यानंतर हातावर असा लाडू आपल्याला खेळवून घ्यायचा आहे. छान चकाकी त्या लाडूला येते. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर गोल गरगरीत आणि अतिशय देखणा असा आपला रव्याचा लाडू तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी सर्व लाडू व्यवस्थित तयार करून घेणार आहे. एकट्याने जरी तुम्ही लाडू बनवत असाल तरी सुद्धा जास्त वेळ लागत नाही. अगदी मऊसूद तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू बनवून तयार होतात. जर पाक बनवताना एक तारीपेक्षा जास्त पाक घट्ट झाला तर अशा वेळेला दोन चमचे पाणी घालायचं, व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर एक तार येईल तोपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. या रेसिपीमध्ये आपण अगदी वेगळ्या पद्धतीने पाक तयार केलेला आहे. दिलेल्या सर्व टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्ही सुद्धा अगदी मऊसूद तोंडात टाकताच विरघळणारे हे पाकातले रवा लाडू तयार करू शकता. अशाच पद्धतीने मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. इथं आपले लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि सुबक असा आपला रव्याचा लाडू तयार झालेला आहे. कुणी म्हणणार नाही की हे Ravyache Ladu आहे. अगदी खव्याच्या लाडूसारखं टेक्स्चर याचा आलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त मौसूद सुद्धा झालेले आहेत. तोंडात टाकताच विरघळणारे हे पाकातले रवा लाडू तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. इथे मी एक किलो रव्याचे अचूक प्रमाणामध्ये लाडू तयार केलेले आहेत. वजनी आणि वाटीचं प्रमाण दोन्हीही दिलेलं आहे. जर तुम्हाला अर्धा किलो रव्याचे लाडू तयार करायचे असतील तर ते सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. पाकातले रवा लाडू बनवताना कोणकोणत्या अडचणी येतात तर सर्व टिप्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, नक्की चेक करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. नो फेल रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. अशाच मस्त नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजसाठी योगिताज किचन स्टोरीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया अशाच मस्त नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.